नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. दैव देता आणि कर्म नेतं मित्रांनो, असं बरेच वेळा बोललं जातं मित्रांनो. तर मित्रांनो अशी या ह्या गोष्टीवरच मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार मित्रांनो की कशा पद्धतीनं आपलं कर आपल्या कर्माचं फळ कशा पद्धतीने मिळतं हे मी तुम्हाला ह्या गोष्टीतून मित्रांनो सांगणार मित्रांनो. एका गावामध्ये मित्रांनो एक तरुण राहत असतो मित्रांनो. त्याच गावामध्ये एक व्यक्ती, एक बुजुर्ग व्यक्ती त्याच गावातून एक चाललेला असतो मित्रांनो, बाहेरच्या गावामध्ये चाललेला असतो. तर त्या तरुणाची नजर त्या वृद्धावरती पडते मित्रांनो. तर तो वृद्ध व्यक्ती आपल्या खांद्याला एक तीन पिशव्या वज्या पिशव्या घेऊन तो चाललेला असतो मित्रांनो. तो तरुण तरुण पण त्या दिशेनं त्या गावामध्ये जात असतो मित्रांनो. तर मित्रांनो जाता जाता त्या वय वृद्ध व्यक्तीला दम भरल्यानंतर ना त्याचा थकवा जाणवल्यानंतर तो एका झाडाखाली बसतो मित्रांनो. त्याच झाडाखाली तो तरुण व्यक्ती पण त्या ठिकाणी येतो मित्रांनो. मित्रांनो त्या ठिकाणी आल्यानंतर ना तो जो वृद्ध व्यक्ती असतो, जो वयस्कर व्यक्ती असतो, तो तरुणाला म्हणतो की तू कुठं चाललास, ज्या ठिकाणी तू चाललास तिकडंच मी पण चाललोय. जर माझी जर पिशवी हे जर वजन जर कमी केलास, ह्यातली एखादी पिशवी जर तू घेतलास तर मी तुला याच्या बदल्यात काही थोडेफार पैसे देऊ करतो. तो तरुण पण त्या दिशेने चालला असतो, चला म्हणतो थोडंफार कमाई होईल आपलीही म्हणून तो तो काय करतो त्या व्यक्तीची ती पिशवी घेतो. ती पिशवी घेतल्यानंतर दोघंही पुढं जात असतात मित्रांनो. जात जाता तो तरुण त्या व्यक्तीला विचारतो की ह्या पिशवीमध्ये काय आहे. तर तो तो व्यक्ती त्या तरुणाला म्हणतो की ह्या पिशवीमध्ये तांब्याचे पितळेचे आपले शिक्के आहेत म्हणतो, याच्यामध्ये शिक्के पितळेचे शिक्के आहेत याच्यामध्ये. तर पिशवी ती वज्जी असते बरीच. तर मित्रांनो पुढं जात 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 असं जात असताना मित्रांनो मधीच ज्या पलीकडच्या गावामध्ये जायचं असतं तर मधीच त्या ठिकाणी नदी लागली असते मित्रांनो. तो तो वयोवृद्ध व्यक्तीला ते नदी ओलांडता येणार नव्हती. ते दोन पिशव्या त्याच्यावर त्याच्या खांद्यावरती होत्या आणि त्या खूप वज्जा होत्या मित्रांनो. न राहणार तो व्यक्ती त्या तरुणाला म्हणतो की ह्यातील माझी आणखीन एक तू पिशवी घे, जर पिशवी घे मी तुला त्याच्या बदल्यात ती तुला थोडंफार मी पैसे देतो, म्हणजे पैसे त्या पिशवी घेतल्याबद्दल मी तुला त्याचा मोबदला का असेल ते देतो. तो तरुण तो आणखीन एक पिशवी त्या वयोवृद्ध व्यक्तीची पिशवी आपल्या खांद्यावरती घेतो आणि ती दोघंही नदी पार करून पलीकडे जातात. पलीकडे गेल्यानंतर मित्रांनो तो तरुण परत त्या व्यक्तीला विचारतो की ह्या पिशवीमध्ये काय आहे. तर ती व्यक्ती म्हणते ह्याच्यामध्ये चांदीचे शिक्के आहेत. चांदीचे शिक्के आहेत म्हटल्यानंतर ना त्या तरुणाच्या नराला मनामध्ये येते की ह्याच्याकडे चांदीचे शिक्के आहेत, तांब्याचे शिक्के आहेत, हा व्यक्ती कोणता व्यापारी आहे का किंवा कुठली इस्टेट इकून हा कुठं बाहेरगावी राहायला चालला आहे, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये एक विचार येतात मनामध्ये त्या तरुणाच्या मित्रांनो. तर असंच पुढे जात असताना मित्रांनो परत एक डोंगर लागतो, टेकडी लागते. तर त्या व्यक्तीला ती एक राहिलेली पिशवीसुद्धा, कारण भरपूर चालून आल्यामुळे तो खूप दमलेला असतो, त्यामुळे त्याला ती टेकडी चढता येत नाही मित्रांनो. चढता येत नाही मित्रांनो. तो परत तो व्यक्ती त्या तरुणाला म्हणतो की मित्रा किंवा एक तरुण त्याला म्हणतो की ही पिशवी माझी तू खांद्यावरती घे, मी तुला याच्या पद्धती मोबाईलला काही तर तुला देतो. तो तिन्ही पिशव्या त्या तरुणाकडे देतो आणि आपण कारण ती टेकडी लागल्यामुळे आपल्याला चढता येणार नाही म्हणून तो तर राहतो, ते ती पिशवी त्या तरुणाला देतो. दोघेही जात असतात मित्रांनो, टेकडी चढत असतात मित्रांनो. अशा पद्धतीनं जात असताना परत त्या तरुणाच्या मनामध्ये येते की ही पिशवी वज्जा ह्याच्यामध्ये काय आहे. तर न राहणार ते परत त्या व्यक्तीला तो तरुण विचारतो की ह्या पिशवीमध्ये काय आहे. तर ती व्यक्ती सांगते की ह्याच्यामध्ये सोन्याची शिक्के आहे. त्याच्यामध्ये इतका श्रीमंत, इतकं आपल्या तांब्याचे शिक्के झाले, चांदीचे शिक्के झाले, सोन्याचे शिक्के, ह्या तिन्ही पिशव्या ह्या व्यक्तीला आल्या कुठून, का ह्या व्यक्तीनं कुठं चोरी केली, अशा पद्धतीने त्या तरुणाच्या मनामध्ये सारखं शंका किंवा विचार येत असतात मित्रांनो. असं विचार येत असताना मग त्याच्यामध्ये एक न एक पाल चुकचुकते की जर हे जर हे चांदी किंवा सोनं जर मला जर भेटलं तर माझं जीवन सफल होईल किंवा मी एक नवीन कुठला तर बिझनेस चालू करेन किंवा माझं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जाईल. ह्या वृद्ध व्यक्तीला ह्याची काही गरज नाही, तर आपण एक काम करूया की ह्या व्यक्तीला आपण चकवून आपण हे सगळं घेऊन पळून जाऊया. अशा पद्धतीने त्याच्या मनामध्ये न राहून असा विचार येतो. तर एक मन म्हणतं की मित्रांनो नको, हा वृद्ध व्यक्ती आहे, ह्याला आपण फसवायला नको. तर एक मन म्हणतं तर हे मी जर घेतलं किंवा हे जर मी घेऊन घरी गेलो तर माझं जीवन सफल होणार आहे, माझं जीवन चांगलं होणार आहे, पुढलं आयुष्य माझं चांगल्या पद्धतीने जाणार आहे. तर मित्रांनो न राहवना मित्रांनो अशा पद्धतीने विचार करत जात असताना जे काहीतरी विचार केला असतो की जर ह्या व्यक्तीकडून मी जर हा याचं जर पिशव्या जर चोरून नेलो किंवा ह्याला जर चकवून मी जर पळून गेलो तर हा व्यक्ती आपलं काहीही करू शकणार नाही, कारण हा व्यक्ती वृद्ध आहे. अशा पद्धतीनं त्याच्या मनामध्ये आल्यानंतर तो व्यक्ती थोडंफार मागं राहिलेला असतो, कारण तो दमलेला खूप असतो. हा व्यक्ती जे तरुण असतो तो पिशव्या घेऊन पुढे गेलेला असतो. पुढे गेला तर टेकडीच्या वळणाला वळणाला मित्रांनो बरोबर त्या वृद्ध व्यक्तीला तिथंच ठेवतो आणि आपण त्या पिशव्या घेऊन पशार होतो. पशार होतो, गडबडीने जातो, आपल्या घरामध्ये जातो. त्याला खूप आनंद झालेला असतो की आता आपलं इथून पुढचं जीवन बदलणार किंवा आपण आपला स्वतःचा व्यवसाय चालू करू, आपलं आयुष्य खूप इथून पुढे सुंदर आहे. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये विचार येतात मित्रांनो. गेल्या गेल्या मित्रांनो घरामध्ये गेल्यानंतर पहिला ग कडी लावून घेतो आणि पूर्णपणे त्या पिशव्या बघायला ब बघतो की त्याच्यामध्ये खरोखरच सोनं चांदी आहे म्हणून तो बघायला जातो. तर मित्रांनो पहिली पिशवी उघडतो मित्रांनो, उघडल्यानंतर त्याच्यामध्ये गंजलेले लोखंडाचे तुकडे असतात मित्रांनो. तर दुसरी पिशवी उघडतो मित्रांनो, दुसऱ्या पिशव्यामध्ये मध्ये पण गंजलेले लोखंडा तुकडे असतात. तिसरी पिशवीमध्ये उघडतो, त्याच्यामध्ये पण गंजलेले लोखंडा तुकडे असतात. त्या मित्राच्या त्या तरुणाच्या मनामध्ये ते आपल्याला ह्या आजोबाने किंवा ह्या व्यक्तीने आपल्याला फसवलं, ह्या व्यक्तीने आपल्याला फसवलं, ह्याला व्यक्तीला आपल्याला जाब विचारला पाहिजे म्हणून तो व्यक्ती परत त्या वाटेवर तर व्यक्ती तिथे थांबलेली असते, त्या झाडाखाली बसले असते बसले असते त्या ठिकाणी तो त्या व्यक्तीला जाब विचारण्यासाठी जातो, तू मला खोटं का बोललास किंवा ह्याच्यामध्ये सोनं आहे किंवा ह्याच्यामध्ये चांदी शिक्के, ह्याच्यामध्ये तांबे शिक्के आहेत, असं मला तो खोटं बोलून मला ते तुझं वज्ज तू घेऊन यायला लावलास, असं का केलास? तर मित्रांनो ती व्यक्ती जी वृद्ध व्यक्ती होती त्याने ते रूप धारण केलं होतं मित्रांनो. ती व्यक्ती अब्जाधीश आणि करोडपती व्यक्ती होती. त्याचे बरेच ठिकाणी कारखाने होते, त्याचं साम्राज्य खूप मोठं होतं आणि खूप मोठी व्यक्ती होती ती. ज्या वेळेला ह्या तरुणाला ती व्यक्ती सांगते की मी एक अब्जाधीश आहे, मी एक कोट्यावधीचा मालक आहे, माझी प्रॉपर्टी भू म्हणजे भरपूर प्रॉपर्टी आहे, मी माझ्या इतकी प्रॉपर्टी असून की मला वारस कोण नाही किंवा ही प्रॉपर्टी चालवण्यासाठी मला कोणीही व्यक्ती नाही. तर मी त्या व्यक्तीच्या शोधात आलो होतो की चांगला व्यक्ती आपल्याला जर मिळाला तर ही प्रॉपर्टी आपण त्याच्या नावावरती करणार आणि आपण निवांत राहणार. अशा पद्धतीने मी विचार करून आलो होतो मित्रा की तू ह्याच्यामध्ये सक्सेस झाला नाहीस किंवा तू हे थोड्याशा मोहापाय की तुझं जे काय कर्म आहे ते थोड्याशा मोहापाय तू याच्यापासून जे काय तुझं स्वप्न होतं याच्यापासून तू लांब गेलास की तू जर आता हे जर एक प्रामाणिकपणे जर माझ्याशी वागला असतास तर मित्रा की तरुणा की तू आज या कोट्यावधीचा मालक असतास, या कोट्यावधी कारखाना करोडो रुपयाची संपत्तीचा आज मालक असतास. ह्या छोट्याशा एक स्वार्थापायी तू जे मला जे दगा दिलास तर तू त्या माझी जी संपत्ती आहे ती सांभाळण्यास तू पात्र नाहीस. तर तू तुझ्या कर्माने मेलास, तुला तुझं जे भाग्य होतं नशीब देतं आणि कर्म नेतं म्हणताना ते ह्याच पद्धतीने मित्रांनो. तर मित्रांनो ही कथा ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्कीच शेअर करा, कॉमेंट करा मित्रांनो. कधीही थोड्याशा मोहापायी मित्रांनो कधीही कोणाला फसवू नका. कदाचित ह्या अशा पद्धतीनं जर तुम्हाला एखादा व्यक्ती गाठ पडेल तुमचं भविष्य किंवा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मित्रांनो तेवढं पुरेसं असतं. मित्रांनो किती लागतं आपल्याला जीवन जगण्यासाठी मित्रांनो, तर एक चांगल्या मार्गावरती चाला मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर तुमचं कर्म चांगलं असलं तर तुमचं भविष्य हे नक्कीच चांगलं असणार मित्रांनो. तर मित्रांनो ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली, ही कथा कशी वाटली तुम्ही नक्कीच शेअर करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.